प्रेक्षकांना मानवंदना देत प्रेक्षकांनी येथून आक्रमण व्हायला हवं ओमकार तयार चला बॉल फटका चांगला शेतरक्षकाला किती मोठी आहे अडचणीमध्ये जरूर करत होता परंतु जास्त वेळ शांत बसणार नाही स्टार खेळाडू आपली ताट दाखवत असताना बॉल लाडू न लढावं लागेल सरळच्या दिशेने केलाय विष मध्ये मैदानाच्या आतमध्ये डोक्या मुला ब्रॅकवरती स्वप्निल फटका फसलाय क्षेत्र त्याच्या अवाक्याच्या बाहेर बॉल ती साठ बनल्यात चला मागील बॉलवरती तुम्ही जीवनदान दिले करडला तर तो आता सोनिया सुनिया विष पदे हा फटका टाळ्या व्हायला हरकत नाही टाळ्यांचा